Beed citizen live update.
Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आरोपींना सहकार्य करणाऱ्या पोलिसांच्या बदल्या करा, असे निर्देश गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिले. या प्रकरणात सहभाग सिद्ध झालेल्या कोणाचीही गय केली जाणार नाही, असे ते म्हणाले. कदम यांनी आज मस्साजोग येथे भेट दिली. यावेळी त्यांनी कैलासवासी संतोष देशमुख याच्या कुटुंबियांची भेट घेतली. स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख तसेच मुलगी वैभवी देशमुख यांच्याशी चर्चा केली. सरकार या प्रकरणी खंबीरपणे देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. देशमुख कुटुंबियांचे सांत्वन केल्यानंतर कदम यांनी आतापर्यंत झालेल्या तपासाची माहिती घेतली. बीड तुरुंगात कैदेत असणारा या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला अतिविशिष्ट दर्जा व्ही आय पी प्रमाणे वागणूक तुरुंगातील अधिकारी देत आहेत, असा आरोप सातत्याने होत आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करणार असून कराड आणि त्याच्या सहकारी आरोपींना इतर कारागृहात हलवण्याबाबत इतर कारागृहात हलवण्याबाबत कार्यवाही संदर्भात बोलेन, असेही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून मी आलो आहे. या अतिशय निर्घृण हत्या प्रकरणी कोणालाही सोडले जाणार नाही व आरोपीला फाशीच होईल, या पद्धतीने आपण या प्रकरणाकडे पाहत आहोत, असेही गृहराज्यमंत्री कदम यावेळी म्हणाले.
त्यांनी काम करणं आवश्यक आहे. आणि अ, दीनानाथ म मंगेशकरांच्या नावाने असलेलं हॉस्पिटल, अ, तिथे जर का अशा पद्धतीने पैशाला जास्त महत्त्व देत असेल तर अतिशय चुकीचं आहे. अ, एक अ, गर्भवती महिलेचा जर का तिथे मृत्यू होत असेल तर अतिशय गंभीर घटना आहे आणि ह्या गांभीर्य या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन अ, नक्कीच चौकशी अंती जे काही दोषी त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
काय चौकशी समिती वगैरे नेमली, तसं काय ठरलंय?
ते तशी म्हणजे आता आता मी येता येताना मी पूर्ण माहिती घेतलेली नाही आहे, परंतु चौकशी बाबतीमध्ये काय आदेश आहेत त्याची माहिती घेऊन त्याच्यावर पूर्ण कारवाई केली जाईल.
बूम खाली घ्या थोडी.
येस, thank you दादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.